नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हे बघा आपण विरामचिन्हे बघणार आहोत. मराठीमध्ये विरामचिन्हे आपण बघितलेले आहे, अधिक आपण आता बघणार आहोत. चला तर आपण ते बघूया. इंग्रजी नाव आहे, उच्चार आहे आणि मराठीमध्ये अर्थ व चिन्ह आहे बघा. तर नंबर 1 फुल स्टॉप. फुल स्टॉपचं पूर्णविराम आपण म्हणतो, चिन्ह देखील दिलेलं आहे. नंबर 2 आहे कॉमा, त्याला स्वल्पविराम म्हणतो, चिन्ह देखील दाखवलेलं आहे. नंबर 3 सेमी कॉलम, अर्धविराम, त्याचं चिन्ह देखील दिलेलं आहे बघा. नंबर 4 कॉलम, त्याला विसर्ग म्हणतो आपण. नंबर 5 आहे बघा क्वेश्चन मार्क, त्याला आपण प्रश्नचिन्ह म्हणतो. नंबर 6 आहे बघा एक्सक्लेमेटरी मार्क, त्यालाच आपण उद्गारवाचक चिन्ह म्हणतो. हे देखा उद्गारवाचक चिन्ह मराठी व्याकरणामध्ये खूप येतं. आता 7 नंबरचा आहे इन्व्हर्टेड कॉमा, त्यालाच आपण अवतरण चिन्ह म्हणतो, चिन्ह समोर दिलेलं आहे. नंबर 8 आहे ॲपॉस्ट्रॉफी, त्याला आपण लोपचिन्ह म्हणतो, चिन्ह समोर दिलेलं आहे. नंबर 5 हायफन, त्याला तर संयोग चिन्ह म्हणतो. नंबर 10 आहे डॅश, त्याला आपण अवसारण चिन्ह म्हणतो. आणि 11वा आणि शेवटचा कॅपिटल लेटर्स, त्याला आपण मोठी अक्षरे म्हणतो. हे तर सोपं होतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.